जर तुम्हाला चांगला जोडीदार मिळाला तर नरकाचा सुद्धा स्वर्ग बनायला वेळ लागत नाही, पण जर नालायक जोडीदार मिळाला तर स्वर्गाचा सुद्धा किंवा तुमच्या घरात कितीही आनंद असला, सुख असलं, समाधान असलं तरी त्याचा नरक बनायला वेळ लागत नाही. आज आपण एक अशीच घटना बघणार आहोत ज्याच्यामध्ये एक लग्न होतं, पण अवघ्या दोन महिन्यामध्ये पत्नीचा मृत्यू होतो, पतीचा मृत्यू होतो आणि सासूबाई ज्या आहेत त्या मरणाच्या दारामध्ये उभ्या राहतात. आता ही घटना नक्की काय आहे आणि हा सगळा प्रकार नक्की काय आहे, ह्यांचा परिवार का बरबाद झाला होता आणि ही घटना नक्की कशी घडली होती, हे सगळं आजच्याला आपल्याला बघायचं आहे. तर बंगळुरू या ठिकाणचं विजयनगर आहे, त्या ठिकाणी सूरज शिवन्ना नावाचा एक छत्तीस वर्षाचा तरुण राहतोय. आता लग्नाचं वय उलटून गेलेलं होतं आणि ह्याच्यासाठी मुलगी बघायचं काम चाललेलं होतं. ऑनलाईन डिलिव्हरीचं काम हा करत होता आणि त्याची फ्रँचायझी त्याच्याकडे होती, ती तो चालवत होता. आता त्यासाठी मग आता एक मुलगी बघितली होती आणि तिचं नाव होतं गणवी. आता ही जी मुलगी आहे ती सुद्धा याच्यासारखीच होती, अनुरूप, आणि त्याच्यामुळे मग घरच्यांनी हे लग्न ठरवलं होतं. घरच्यांनाही मान्य होतं, त्यांच्या घरच्यांनाही मान्य होतं, अशा पद्धतीनं हे सगळं ठरलेलं होतं. पण ही जी मुलगी आहे त्या मुलीला म्हणजे ती लग्न करायची तिची इच्छा नव्हती का अनिच्छुक अशा पद्धतीची ती लग्नाबाबत होती. त्यावेळेस मग तिच्या मावशीनं तिला समजावलं की बाबा न मुलगा चांगला आहे, कमवता आहे वगैरे वगैरे, आणि नंतर मग तिला लग्नाला उभं केलं. आता सूरज आणि गणवी या दोघांचं लग्न एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या शुभ दिनी झालं होतं. मोठ्या थाटात झालं होतं, अत्यंत भव्य दिव्य अशा पद्धतीनं लग्न झालं होतं. आता बऱ्याच वर्षांनी लग्न झालंय, उशिरा लग्न झालेलं आहे आणि सुख म्हणजे दोघांनाही अनुरूप जोडीदार मिळालेला आहे. त्यामुळे मग आता यांनी ठरवलं की आता इथून पुढं आनंदाने जीवन जगायचं, सुखाने जीवन जगायचं. आणि त्यानंतर मग आता हे दोघं जण जे आहेत पती पत्नी, ते हनीमूनसाठी दहा दिवसासाठी श्रीलंकेला जायचं त्यांनी ठरवलं. त्या पद्धतीची तिकीट बुक झाली आणि दोघंही श्रीलंकेला गेले. श्रीलंकेला गेले, एक दिवस झाला, दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, एक साधारण तीन चार दिवस झाले आणि यांच्यामध्ये वादाची ठिणगी पडली. आणि वादाची ठिणगी होती विवाह पूर्व मैत्री, म्हणजे लग्ना अगोदरचं, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे लग्ना अगोदरचं काहीतरी खबडडब किंवा अफेअर किंवा असं काहीतरी. आता हे कोणाचं होतं, काय होतं याच्याबद्दलचं काय माहिती समोर आली नाही, पण या विषयावरती या दोघांच्या मध्ये वाद झाला आणि त्याच्यानंतर मग ती तरुणी जी आहे त्या तरुणीनं सांगितलं की मला याच्याबरोबर ती वैवाहिक संबंध ठेवायचेच नाहीत. आणि त्याच्यानंतर फक्त पाच दिवसामध्ये ते दोघंही हनीमूनवरून अर्धवट हनीमून सोडून माघारी आले, भारतामध्ये आले. भारतामध्ये आल्यानंतर मग ती माहेरी गेली. माहेरच्यांनी मग सासरच्यांवरती आरोप केला की या मंडळींनी तिचा सतत छळ केलेला आहे, अपमान केलेला आहे वगैरे वगैरे. आणि नंतर दुर्दैवी घटना घडली.
ही जी तरुणी आहे त्या तरुणीनं स्वतःचं जीवन संपवण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न केला त्यानंतर तिच्यावर उपचार सुरू झाले. म्हणजे मंगळवारी तिनं तसा प्रयत्न केला आणि उपचार चालू असतानाच मग तिचं ब्रेन आहे ते डेड झालं होतं आणि त्यानंतर मग ती ती व्हेंटिलेटरवरती होती आणि तिचा गुरुवारी मृत्यू झाला. म्हणजे मंगळवार, बुधवार आणि गुरुवार, गुरुवारी तिचा मृत्यू झालेला होता. आता तिचा मृत्यू झाल्यानंतर मात्र मग तिच्या घरच्यांनी, तिच्या पालकांनी, तिच्या माहेरच्या लोकांनी मात्र सूरज आणि त्याचं कुटुंब जे आहे त्यांनी हुंड्यासाठी छळ केला आणि आत्महत्येला प्रवृत्त केलं, अशा पद्धतीचा गुन्हा बेंगलोरमध्ये त्यांनी दाखल केला. एवढंच नाही, त्यांनी गुन्हा दाखल केलाच केला, त्याचबरोबर ते नातेवाईक जे आहेत ते त्या सूरजच्या घराच्या समोर आले आणि त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन करायला वगैरे सुरुवात केली होती. आणि जवळजवळ तीस लोक होते, त्या तीस लोकांनी त्या सूरजच्या घरावरती हल्ला केला, हमला केला आणि त्याच्यामुळे तो जो सूरज आहे त्याला त्या बंगळुरूवरून पळून जायला भाग पडलं. आणि आता हा सामाजिक दबाव आला होता, कायदेशीर कचाट्यामध्ये ते सापडलेले होते आणि त्यामुळे बावीस डिसेंबरला सूरज आणि त्याची आई जयंती आणि त्याचा भाऊ संजय हे सगळे हैदराबादला निघाले होते आणि हैदराबादला जात असताना मग ते नागपूरला आले होते. आता नागपूरला शुक्रवारी रात्री ते पोहोचले होते. आता नागपूर या ठिकाणचं सोनेगाव पोलीस ठाणं आहे, त्या अंतर्गत येणारा जो भाग आहे त्या भागामध्ये एका हॉटेलमध्ये यांनी दोन खोल्या बुक केल्या होत्या. आता त्या ठिकाणी ते थांबले होते, पण इकडे सूरजला प्रचंड टेन्शन आलं. विचार करा, एकतर पस्तीस छत्तीसाव्या वर्षी लग्न झालेलं होतं, त्याच्यामध्ये पाचच दिवसामध्ये हनीमूनवरून माघारी आले होते आणि आता त्याच्या बायकोनं आत्महत्या केली होती आणि त्यांच्या माहेरची जवळजवळ तीस लोक यांच्या घरावर हल्ला करायला आलेली होती. संसार तर मोडलाच होता, पण आता जेलमध्ये जावं लागणार आहे, आयुष्य बर्बाद झालेलं होतं, सगळं पूर्ण टेन्शन मध्ये तो आला होता. आता करायचं काय? आणि यावेळेस मग या सूरजनं पुढचा मागचा विचार केला नाही आणि विचार केलाच असेल त्याच्यामुळेच त्यानं त्या दुपट्ट्यानं त्या पं पंखा होता वरचा, त्या पंख्याच्या छताच्या पंख्याला त्यानं ते दुपट्टा बांधला आणि गळफास घेऊन आत्महत्या केली. आता ही आत्महत्या आईनं बघितली, म्हणजे त्या त्याच आईला कळलं ते मुलाने आत्महत्या केलेली वगैरे. आता काय करायचं, त्या आईला काय सुचेना की आपलं म्हणजे सून मेली, मुलगा मेला, करायचं काय? आणि त्यावेळेस मग तिनं सुद्धा स्वतःचं जीवन संपवण्याचा प्रयत्न केला, तिनं सुद्धा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आणि तिनं जो फास टाकला होता सुदैवाने तो फास तुटला आणि ती वाचली. आता हे नंतर तिथं आरडाओरडा वगैरे गोंधळ झाला आणि नंतर त्या ठिकाणचे हॉटेलचे कर्मचारी वगैरे त्या ठिकाणी पोहोचले आणि मग ते पोलिसांना वगैरे त्या ठिकाणी बोलवण्यात आलं. पोलिसांना बोलवल्यानंतर मग यांना दवाखान्यामध्ये याची बॉडी पोस्टमॉर्टमला वगैरे हे सगळं सुरू झालेलं होतं.
आता हा जो भाऊ, सूरजचा भाऊ होता संजय शिवन्ना, तर याच्याकडून मग पोलिसांनी अधिक माहिती घ्यायला सुरुवात केली होती. आणि त्याची आई जी आहे जयंती, हिची प्रकृती नाजूक होती आणि ती मृत्यूशी झुंज देत होती. आता घटना घडली आहे नागपूरमध्ये आणि ही मंडळी आहेत बेंगळुरूची, त्याच्यामुळे मग नागपूरच्या पोलिसांनी बेंगळुरू पोलिसांशी सुद्धा संपर्क साधलेला होता. आता या सगळ्यामध्ये तपास जेव्हा चालू होता त्यावेळेस त्या भावानं म्हणजे त्या संजयनं सांगितलं होतं की हे जे लग्न झालं त्या लग्नामध्ये त्यांनी हुंडा घेतलेला नव्हता. म्हणजे हे लोक म्हणतात ना की आमचा हुंड्यासाठी छळ वगैरे होतं, पण जर छळच करायचा असता तर लग्नामध्येच हुंडा मागितला असता, पण हुंडा घेतलेला नव्हता. एवढंच नाही तर लग्नाचा जो खर्च आहे तो सुद्धा मुलाच्या कडच्यांनी केलेला होता. म्हणजे लग्नाचा खर्च यांनीच केला, हुंडा सुद्धा घेतला नाही. आणि असं असतानाही ज्यावेळेस ती मंडळी हुंड्यासाठी वगैरे अशा पद्धतीनं आरोप करतायत असं या मुलाच्या भावाचं मत होतं. आणि त्याच्यानंतर ह्यांचं असं म्हणणं होतं, म्हणजे ह्या मुलाकडच्यांचं, की ती मुलगी जी आहे त्या मुलीला त्या मुलीनं स्वतः म्हटलं होतं की आम्हाला हे लग्न मान्य नाही आणि ती घरी गेलेली होती. आणि मुलाच्या घरच्यांनी ते लग्न टिकवण्यासाठीचे प्रयत्न केले होते. अर्थातच एकतर पस्तीस छत्तीसाव्या वर्षी लग्न झालेलं आहे आणि एकतर आयुष्याच्या निम्म अर्ध आयुष्य तर निघून गेलेलं, उरलेलं तरी जरा आनंदाने सुखाने जगलं पाहिजे, पण दुर्दैवाने तसं काही घडलेलं नव्हतं आणि नंतर ही सगळी घटना समोर आलेली होती. आता हे सगळं पुढं आलं, त्या मुलानं त्याची बाजू मांडलेली होती. आता याच्यामध्ये सत्य नक्की काय होतं, म्हणजे या लोकांनी त्या मुलीचा छळ केला म्हणून तिनं स्वतःला संपवलं की अजून विषय वेगळा काय होता, आता हे खरं तर सगळं तपासा आणि ते समोर येईलच. पण दोन महिन्याचं लग्न, त्याच्यामध्ये काही छळ, त्याच्यात त्रास, त्यानंतर स्वतःचं जीवन संपवणं, असं सगळं घडलं. पती गेला, पत्नी गेली, सासू दवाखान्यामध्ये. आता या सगळ्यामध्ये काय झालं, काय मिळालं आणि हे टाळता आलं नसतं का? तर आता जे घडलं ते तर आपण बदलू शकत नाही, पण आपण काळजी काय घेऊ शकतो? तर पहिली गोष्ट, लग्न करताना दोघांनी एकमेकांशी जे काही विषय असतील ते सगळे विषय क्लिअर केले पाहिजेत. कारण लग्नानंतर जे विषय समोर येतात ना त्याच्यामुळे मग एकतर म्हणजे असं धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय, म्हणजे लग्न झाल्यानंतर मग त्यातनं बाहेर पडणं अवघड जातं. त्याच्या अगोदरच जर समजा हा याच्यात तुम्ही जर विषय क्लिअर केला की असा असा विषय आहे, असा असा विषय नाही, हे सगळं झालं तर उद्या येणारे प्रॉब्लेम जे आहेत ते प्रॉब्लेम आता सॉल्व्ह होऊन जातात. आणि जर कोणी समजून घेणारा किंवा घेणारी असेल तर पुढे जायचं, नसेल तर तिथंच ते स्टॉप करायचं. लग्नाच्या आधी लग्न मोडणं हे अत्यंत चांगलं असतं, लग्नानंतर लग्न मोडणं हे अत्यंत दुःखद असतं, हे लक्षात ठेवा. आणि आत्ताच्या काळामध्ये आई-बापांनाही सांगून ठेवते, त्या पोरांना पोरींना एकमेकांशी बोलू द्या आणि मुलावरती मुलीवरती कुठलाही दबाव न आणता लग्न करा. जर ती पोरगी किंवा पोरगा म्हटला मला लग्न करायचं नाही, तर बाबा त्याला नाही नाही माझी शपथ आहे, ह्याच्या आईची शपथ आहे, त्याच्या आईची शपथ आहे, असलं करू नका. करायचं असलं तर कर बाबा, नसेल उद्याच्याला असली लफडी केली, कुणी आत्महत्या केली, काय केलं तर परत तुमच्याच बोकांडी सगळं बसणार. त्याच्यापेक्षा ज्याला करायचं त्यांनी करावं, ज्याला नाही करायचं आपण समजून सांगायचं, ऐकलं तर ठीक आहे, नाही ऐकलं तर विषय तिथं स्टॉप करायचा. असे अनेक मंडळी आहेत की जे लग्न न करता सुद्धा सुखी राहतात.
आणि अशी अनेक मंडळी आहेत जे लग्न करूनही सुखी नाहीत, हेही लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, आता आपलं वय वाढलेलं आहे, लग्न जमत नव्हतं, कसं तरी लग्न जुळलंय, त्याच्यामुळे कसंही उरकून घ्या, असं करू नका. म्हणजे लग्न जुळत नव्हतं, आता जुळलंय म्हणून कुणाच्याही गळ्यामध्ये माळ घालायची नाही, कारण उद्या तीच माळ तो गळफास होऊ शकतो, हेही लक्षात ठेवायचं आणि सगळं माहिती घेऊनच पुढचं पाऊल टाकायचं. त्याच्यानंतर जर एखाद्या तरुणीचा किंवा कुणाचाही छळ होत असेल, त्रास होत असेल तर कायदेशीर मार्ग आहे आणि कायदेशीर पद्धतीनं ते पुढे जायला पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट आहे की कायद्याचा वापर झाला पाहिजे, गैरवापर व्हायला नको. बऱ्याच वेळा कायद्याचे वापर काही लोक करतात आणि बऱ्याच वेळा अनेक लोक गैरवापर सुद्धा करतात, तर असंही व्हायला नको, गैरवापर बिलकुल झाला नाही पाहिजे. आता याबाबत ही घटना मी तुमच्या समोर मांडली, याबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.